भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी देशासाठी आपले आयुष्य समर्पित केले, त्यामध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव अग्रभागी आहे. प्रखर देशनिष्ठा, विज्ञानवादी दृष्टिकोन आणि अखंड भारताचे स्वप्न अखेरपर्यंत बघणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतीय नागरिक कधीही विसरू शकत नाहीत. अशा या थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथी 26 फेब्रुवारी रोजी देशभरात मोठ्या आदराने साजरी करण्यात आली. पनवेल येथेही स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अखंड संघर्ष करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पनवेलमधील सावरकर चौक येथील त्यांच्या पुतळ्याला मान्यवरांनी बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी अभिवादन केलं. नगराध्यक्षा चारुशीला घरत, उपनगराध्यक्ष मदन कोळी, आरोग्य सभापती अनिल भगत, बांधकाम सभापती राजू सोनी, नगरसेवक शिवदास कांबळे, पालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. सुधाकर जगताप आदी मान्यवरांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.